विठ्ठलराव पवार यांच्या मार्गदर्शनाखाली गणरायाची स्थापना केली. त्या स्थापनेसाठी शिर्डीतील लेदादा कोते असतील, दत्तूभाऊ कोते असतील, अशोकराव असतील, यादवराव असतील, ताराचंद भाऊ असतील, व्हाईस चेअरमन पोपटराव आणि त्यांचे सगळे सहकारी या कार्यक्रमाला उपस्थित राहिले. खरं म्हणजे अनेक वर्षाची परंपरा ही जोपासण्याचं काम विठ्ठलराव पवारांनी केलं आणि ही जोपासताना असताना जेव्हा साईबाबा संस्थान एम्प्लॉई सोसायटीची निवडणूक झाली तेव्हा गावामध्ये एक वेगळं वातावरण तयार होतं. त्या वातावरणामध्ये कोण बाजी मारणार, कोण मारणार नाही, कोण मारणार, कोण मारणार नाही. पण तो गणपती बाप्पांनी कौल छत्रीला दिला, म्हणजेच विठ्ठलराव पवारांना दिला. आणि विठ्ठलराव पवारांना दिल्यानंतर पण मला असं वाटलं विठ्ठलराव पवारांना काही अनुभव आहे का नाही, निश्चित विरोध करतात. पण मला अलीकडच्या काळात जाणवलं, विरोध न करता सर्वसामान्य जे कर्मचारी आहेत त्यांच्यासाठी ही जोपासण्याचं काम करा अर्थाने विठ्ठलराव पवारांनी केलं, हे मी आवर्जून सांगायला लागेल. म्हणजे अनेक प्रकारचे निर्णय घेतले. आल्याबरोबर वेतन कर्मचारी वेतन वाढवलं, बऱ्याच दिवसाचा प्रश्न निर्मूलित होता तो केला. आणखीन काही जे जे उपक्रम साईबाबा संस्थेच्या कर्मचाऱ्यांसाठी करता येईल त्या त्या प्रकारचे उपक्रम राहून एक नवीन आदर्श निर्माण करण्याचा सातत्याने प्रयत्न केला. मी मध्यंतरी साईबाबा संस्थांच्या कॅम्पसमध्ये फिरत होतो आणि मला एक शंका वाटली का मी म्हणलो चेअरमनला फोन करावा का नाही, पण मी फोन केला विठ्ठलरावांना. मी म्हणलो पवार साहेब, इथं चपलाचं अशा अशा प्रकारची परिस्थिती आहे, या चपला भक्तांना घालण्या देण्यासाठी तिथं योग्य प्रकारचा काउंटर नाही आहे किंवा योग्य प्रकारची पिशवी नाही आहे. त्यांनी तुरंत, मी त्यांना सांगितल्याबरोबर तुरंत त्यांनी सात आठ दिवसामध्ये त्या अगोदर सगळ्या नव्या पिशव्या आणल्या आणि नव्या पिशव्या साई भक्तांना देण्याचं काम केलं. हा सुद्धा त्यांचा एक चांगला प्रकारचा उपक्रम आहे. मी अनेक छोटे मोठे त्यांना सांगितलं की तुमच्या संस्थेमध्ये असं चालू आहे, त्यांनी त्याची ताबडतोब दखल घेतली. कारण बऱ्याच वेळा दखल घेतली जात नाही संस्थांमध्ये. कारण काय, प्रत्येकाला वाटतं की बाबा यांनी घेऊन हस्तक्षेप करावा, हस्तक्षेप नाही, पण तुमचं आणि आमचं काम एकच आहे का, येणाऱ्या साई भक्ताची चांगल्या प्रकारची सेवा करणे. दोघांचा हेतू एकच आहे का, आलेल्या साई भक्तांची सेवा करून त्याचं समाधान व्हावं, हा तुमचा आणि तुमच्या सोसायटी सुद्धा हा हेतू आहे. आणि आताच्या काळामध्ये एवढ्या मोठ्या इमारती मी इकडे आल्यानंतर, बऱ्याच दिवसानंतर इकडे आल्यानंतर बघितलं, त्यांना विचारलं का या इमारती कशा आहे, काही मंगल कार्यालय आहे, काही हॉटेल आहे, काही ऑर्डर म्हणजे सांस्कृतिक भवन आहे, तर त्या संदर्भात त्यांचं चर्चा चालू होती. तर मला असं वाटतं या गणपती बाप्पांनी विठ्ठलराव पवार आणि त्यांच्या सहकार्याला एवढा मोठा आशीर्वाद देईल, एक चांगल्या प्रकारची कर्मचारीसाठी किंवा साईबाबासाठी चांगल्या प्रकारची इमारत चांगल्या प्रकारची उभी राहील असा मला विश्वास आहे. कारण या विश्वास असा आहे की एखादं काम विठ्ठलरावनी सांगितलं ते करण्याचं किंवा त्याला तडीस नेण्याचं काम विठ्ठलराव पवार कायम करतात. त्याबरोबर आता तात्या बरोबर आहे, तात्या म्हणजे यादवराव बरोबर आहे, अशोकराव तर समजा रिटायरमेंट झाले होतं आहे का अजून. आणि या सगळ्या लोकांचा आशीर्वाद आहे, चांगल्या कामाला सगळ्या प्रकारचा आशीर्वाद आहे. आणि आम्हाला असं वाटतं की भविष्य काळात तुमच्या हातून जे जे कार्यक्रम होतील ते ते शिर्डीच्या ऐतिहासिक असे कार्यक्रम होतील आणि तुमची कोणसीला लागो एवढीच गजानन बाप्पाच्या निमित्ताने शुभेच्छा व्यक्त करतो. आणि सगळे डायरेक्टर एकाच एका एका एक एका विचाराचे, विठ्ठलराव पवार असतील, पोपटराव असतील, विनोद आणखीन सगळेच सगळेजण एका विचाराने जर त्यांचं ऐकतात, सगळं चाललंय. आणि भविष्यकाळ तुमच्यासाठी सगळ्यांसाठी चांगला आहे, कर्मचाऱ्यांसाठी चांगला आहे, साईबाबा संस्थेसाठी चांगला आहे आणि तुमच्या हातून चांगली सेवा करो असेच मी गजानन बाप्पाच्या चरणी प्रार्थना करतो आणि तुमच्या सगळ्यांच्या मनोकामना पूर्ण व्हावं अशी साईबाबाच्या चरणी प्रार्थना करतो आणि थांबतो. जय हिंद, जय भारत.
गणरायाचं शिर्डी शहरात आगमन झालेलं आहे आणि या श्री साई संस्थान एम्प्लॉईज सोसायटीचा गणपतीची स्थापना बापूंच्या हस्ते करायची असा आमचा पहिल्यापासून विचार होता. मी शफीकला विचारलं बापू कुठे, त्याने बाहेर आहे. म्हणलं बापूंना बोलून घ्या, आम्हाला गणपती बापूंच्या हस्ते बसवायचे. आणि बापूंनी इतके घाई आले आणि आज गणपती चार वाजेपर्यंत येतीलच शिर्डी शहरात, तर बापू आले आणि आज गणपतीची स्थापना झाली.
पोपटराव तुमने बुलाया हमने आए, विठ्ठलराव तुमने बुलाया हमने आए, ऐसा काही भी हो सकता है.
परंतु या बाबाच्या नगरीमध्ये या गणरायाच्या आगमनाला मी गणरायाला पण अशीच आम्हा गणरायाच्या भक्तांना अशी आशीर्वाद द्यावा की बापू या साई संस्थानातील कामगारांचे अनेक प्रश्न आहेत, तुम्ही सातत्यानं त्या प्रश्नामध्ये तुमचं बारीक लक्ष आहे आणि पाचशे अठ्ठ्याण्णव कामगार असन, साई संस्थानातला कंत्राटी कामगार असन आणि आता सध्या उच्च न्यायालयाने जी दहा वर्ष पूर्ण झालेली कामगार आहे त्या कामगारांना कायम करण्याचा निर्णय ऐतिहासिक झालेला आहे आणि त्याची अंमलबजावणी प्रशासन त्यांच्या पातळीवर करत आहे. बापू आमची कामगारांच्या वतीनं तुम्ही याला प्रश्नात जास्त लक्ष घालावं, न्याय मिळाला पाहिजे. अनेक कामगारांचे घर प्रपंच संसार या तुटपुंज्या पगारावर चालवताना ज्या अडचणी येतात त्या कामगार आमच्याकडे व्यक्त करतात. आणि कसं असतं का प्रशासनात काम करत असताना तुमच्यासारख्या माणसांचे आशीर्वाद या साईच्या नगरीत आमच्या पाठीशी असल्यानंतर इथला कामगार प्रामाणिकपणे काम करत आहे आणि त्याचं पाठबळ वाढेल आणि निश्चित या साईंच्या नगरीत गणराया लवकरच ही गोड बातमी या सर्व कामगारांच्या हातात ऑर्डर देऊन देईल अशी आशा बाळगतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
आज गणेशोत्सवानिमित्त आज आपल्याला लाभलेले मान्यवर आहेत.
शिर्डीचे प्रथम नगराध्यक्ष कैलासबापू कोठे, त्याचप्रमाणे निरोदादा कोठे, ताराचंद भाऊ कोठे, दत्तभाऊ कोठे, यादवराव कोठे, आमच्या सर्व संचालकाच्या विनंतीला मान देऊन आपण या ठिकाणी या गणरायाच्या स्थापनेकरता या ठिकाणी हजर झालात. गणरायांची स्थापना झाली. सर्व संचालक मंडळाच्या वतीने आलेल्या मान्यवरांचे सहर्ष स्वागत आणि आभार.
खुशखबर, खुशखबर, खुशखबर! शिर्डीसह पंचक्रोशीतील मोबाईल ग्राहकांसाठी आता प्रथमच नामांकित कंपन्यांचे मोबाईलचे भव्य दालन उपलब्ध. आता पुजारा टेलिकॉममध्ये प्रत्येक ब्रँडेड कंपनीचे मोबाईल जसे iPhone, Samsung, Vivo, Oppo, Realme, Redmi, OnePlus, Moto इत्यादी सुलभ हप्त्यावर व झिरो डाऊन पेमेंटवर उपलब्ध. यांसह branded accessories, headphones, charger, screen guard, Bluetooth, watches योग्य दरात उपलब्ध. तर एक वेळ अवश्य भेट द्या आपल्या पुजारा टेलिकॉमला. खरेदी करा मोबाईल आणि मिळवा आकर्षक भेटवस्तू. या आपला जुना मोबाईल घेऊन व नवीन मोबाईल घेऊन जा. भव्य एक्सचेंज ऑफर. एक वेळ अवश्य भेट द्या. प्रोप्रायटर श्री प्रसाद राजेंद्र लोढा. आमचा पत्ता भाजी मार्केट रोड, साई निर्माण कॉम्प्लेक्स, गाळा नंबर चार. आमचा संपर्क क्रमांक सत्तर अठ्ठावन्न अठ्ठ्याहत्तर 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 तसेच अठ्ठ्याऐंशी अठ्ठ्याऐंशी पंच्याऐंशी सात शून्य शून्य सात.